आता इकडे लक्ष द्या, Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. आपण YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक पाचवा दशांश अपूर्णांक यावरचे सर्व व्हिडिओ अभ्यासाला मिळतील. आता आपण काय शिकलो? दशांश अपूर्णांकाचा गुणाकार शिकलो आणि त्याचमध्ये आता आपण सराव संच 16 सोडवून घेत आहोत. सराव संच 16 सोडून घेत आहोत. पहिलं गणित आहे, जर 317 गुणिले 45 बरोबर 14,265 तर 3.17 गुणिले 4.5 बरोबर किती? हे पहा 14,265. हे दोन, हे एक, तीन सोडून दशांश. काय आलं उत्तर? 14.265. आता दुसरं बघा, जर 503 गुणिले 217 बरोबर 1,09,151 तर 5.03 2.17 बरोबर किती? हे पहा 1,09,151. हे दोन, हे दोन, चार सोडून 1 2 3 4. काय आलं उत्तर? 10.9151. 10.9151 आलं. हा, आता खालचं तिसरं, हे गुणाकार करा. हे तिसरं एक गुणाकार करा. हे पहिलं गणित आहे, हे दुसरं गणित आहे, हे तिसरं गणित आहे. आता आपण गुणाकार करू. आलेला गुणाकार या चौकटीत लिहू. आता बघा 2.7 गुणिले 1.4. आता 4 सत्ते 28 ला 8, हातचे 2, 4 दोन्ही 8 2 10. बघा आता एका साती 7, एका दोन्ही 2. किती सोडून वरचं एक खालचं 2 सोडून दशांश. किती आलं? 3.78. 14 सत्ती 98 ला 8, हातचे 9, एकदम 14 सत्ती 98 ला 8, हातचे 9, 14 दुनी 28, 9 37. आता हे दुसरं गणित. आता हे दुसरं गणित बघा, 6.17 गुणिले 3.9. हे करा गुणाकार. 9 सत्ते 63 ला 3, हातचे 6, 9 1 9, 9 6 15 ला 5, हातचा 1, 9 सखी 54 आणि 1 55. या पाहिजे फुली. आता 3 ना 3 सत्ते 21 ला 1, हातचे 2, 3 1 3, 3 2 5, 3 संक 18. करा बेरीज. 3 5 आणि 1 6, 10, 13 आणि 1 14 ला 4. किती सोडून हे वरचे 2 खालचे 3 सोडून किती आलं उत्तर लिहा 24.063 आलं. आता पुढचं गणित बघा, हे पहा, 5.04 गुणिले 0.7 करा. आता 7 7 चौक 28 ला 8, हातचे 2, 7 0 0 2, 7 5 35 आलं. किती सोडून? वरचे 2, खालचे 3 सोडून दशांश. हे पाच किती आलं उत्तर? 3.528. हे तोंडी करता येते. 7 चौक 28 ला 8, 7 0 0 2, 7 5 35, 3.52. हे पहा, हे 2 आणि हे 1, 3 सोडून दशांश. हे गुण्य, हे गुणक, ह्या दोन्हीतले मोजायचे, 3 सोडून दशांश. अशा रीतीनं तुम्हाला हे सोडवता येते. आता वेगळ्या पद्धतीनं जर सोडवायचं असेल तर सुद्धा आपल्याला आता हे वेगळ्या पद्धतीनं दाखवतो मी तुम्हाला, वेगळी पद्धत. ह्या पाहिजे 5.4 म्हणजे काय आहे पहा, 504 छेद 100, 2 सोडून दशांश 100 गुणिले 0.7 म्हणजे 7 छेद 10. आता वरल्याचा गुणाकार करा, 7 चौक 28, 7 2 7 5 आला. खाल्ल्याचा गुणाकार किती आला? 1000. आता 3 सोडून दशांश द्या, 3.528. असं बी हे दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला सोडवता येते, हे बी तसं सोडवता येते, हे सुद्धा लक्षात आलं. हा, अशा रीतीनं तुमचा. आता बघा इथं चौथं गणित. वीरेंद्रने 5.250 किलोग्रॅम वजनाची एक पिशवी याप्रमाणे 18 पिशव्या तांदूळ खरेदी केला. तांदूळ एकूण किती तांदूळ खरेदी केला म्हणजे काय करायचं, याला 18 गुणाकार केले की एकूण तांदूळ येतो. कळलं? जर तांदळाचा दर 42 रुपये प्रति किलो तर त्याने किती रुपये दिले? आता बघा आपण एका पिशवीचे वजन किती, एका पिशवीचे वजन बरोबर 5.250 किलोग्रॅम. एकूण पिशव्या किती? 18. कळलं? म्हणून 18 पिशव्याचे एकूण वजन बरोबर एक पिशवीचं वजन हे पाहिजे गुणिले 18 हे बरोबर. आता 18 न गुणाकार करा, 18 0 0, 18 पंचे 90 0, हातचे आले 9, 18 दोन्ही 36, 36 9 45 ला 5. नीट बघा, 18 36 9 45 ला 5, हातचे 4, 18 पंचे 90 आणि 4 94.
हे पहा एवढे आलं. मग आता याच्यामुळे काय, एवढे किलोग्रॅम तांदूळ किती, वजन किती झालं? 94.500 किलोग्रॅम आलं. एवढे किलोग्रॅम आलं वजन 94.500 किलोग्रॅम, म्हणजे 94 किलोग्रॅम 500 ग्रॅम. आता बघा, 1 किलोग्रॅम तांदळाची किंमत किती रुपये रे गणितात? 42 रुपये आहे की नाही? बघा, प्रति दर तांदळाचा दर 42 रुपये प्रति किलोग्रॅम, म्हणजे एका किलोग्रॅम, 1 किलोग्रॅमची किंमत 42 रुपये. तर म्हणून किती किलोग्रॅम आहे तिथं बघा, 94.500 किलोग्रॅम तांदळाची किंमत बरोबर 94.500 गुणिले 42. आता याचा गुणाकार आपल्याला इथं करायचा आहे आता, आणि इथं लिहायचं आहे पास. आता इथं गुणाकार करू आपण, 94.500 गुणिले 42 आलं. आता बे शून्य शून्य, नीट बघा आता 42, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, बे पंच दहाला शून्य, बे चौका आठ आणि एक नऊ, बे नव्वे 18. आता चार न चार शून्य शून्य, चार शून्य शून्य, चार पंच वीसला शून्य, चार पंच वीसला शून्य, हातचे दोन, चार चौक सोळा आणि दोन अठराला आठ, हातचा एक, चार नऊ छत्तीस आणि एक सदतीस. हे करा बेरीज. 9 8 आणि 8 16, 7 आणि 1 8 आणि हातचा 1 9, हे 3 आली बेरीज. आता किती सोडून दशांश द्यायचा आहे? 3 सोडून, 1 2 3. किती आलं? 3969. इथं लिहायचं 3969.00 हे आले इतके रुपये. आता उत्तर नंबर 1, वीरेंद्रने एकूण 84.500 किलोग्रॅम तांदूळ खरेदी केला. हे पहिलं उत्तर. दुसरं, त्याने बघा किती रुपये दिले, त्याने एकूण सांगा आता 3969 रुपये दिले. झाला. अशा रीतीने दोन उत्तर लिहायचे. आता पुढचं गणित बघा. वेदिकाजवळ नीट बघा 23.50 मीटर कापड आहे. हे पहा एवढं कापड आहे. तिने त्या कापडापासून 5 पडदे बनवले. प्रत्येक पडद्यात 4 मीटर 25 सेंटीमीटर कापड लागतं. तर तिच्याजवळ किती मीटर कापड शिल्लक राहिले आपल्याला काढायचं आहे. आता जसं इथं केलं की नाही पहा, वीरेंद्रने इतके किलोग्रॅम एक 18 पिशव्या खरेदी केला 42 रुपये. आधी काय काढलं, तांदूळ एकूण किती खरेदी केला काढलं आणि एका किलोला 42 रुपये, तर एवढ्याला किती म्हणून एकूण किंमत काढली. तसंच आता इथं काय करायचं, 5 पडदे, एका पडद्याचे कापड किती आहे, 4 मीटर 25 सेंटीमीटर. बघा एका पडद्याचे कापड बरोबर 4 मीटर 25 सेंटीमीटर बरोबर 4.25 मीटर. इकडचे मीटर हे 4 मीटर दशांश 25 दिले की हे इकडचे सेंटीमीटर म्हणजे 4.25 मीटर. कळलं? बनवलेले एकूण पडदे बरोबर किती रे, 5 पडदे बनवले. म्हणून आता बनवले 5 पडदे. आता म्हणून 5 पडद्याचे एकूण कापड बरोबर 4.25 गुणिले 5. आता करायचं गुणाकार इथं, पाचा पाचा पंचवीसला 5, 5 2 10 2 12 2, 5 21 आणि 1 21, एवढे मीटर. बघा किती 5 पडद्याचं कापड किती, 21.25 मीटर, तिचं 23.50 मीटर होते. आता बघा शिल्लक कापड बरोबर, आता शिल्लक कापड बरोबर 23.50 वजा हे पडदे बनवलेले 21.25. आता हे करा वजा बाकी, 10तून 5 गेले 5 राहिले, इथं राहिले 4, 4तून 2 गेले 2 राहिले, तीनातून 1 गेलं 2 राहिले 0, बरोबर किती 2.25 मीटर. म्हणजेच काय सांगा, म्हणजेच 2 मीटर 25 सेंटीमीटर. आता उत्तर, वेदिकाजवळ 2 मीटर 25 सेंटीमीटर कापड शिल्लक राहिले म्हणजे उरले, शिल्लक राहिले. बघा नीट आपा का एका कापडात एका पडदा केवढाचा आहे? 4 मीटर 25. हे झालं. एकूण पडदे किती? 5. 5 पडद्याचे कापड या दोन्हीचा गुणाकार आहे. पहा एवढे मीटर आलं, एवढे मीटर हे कापड. आता शिल्लक कापड हे एकूण कापड वजा पडद्याचं कापड गेले वजा बाकी एवढे मीटर म्हणजे 2 मीटर 25 सेंटीमीटर. वेदिकेजवळ 2 मीटर 25 सेंटीमीटर कापड, 2 मीटर 25 सेंटीमीटर कापड शिल्लक राहिले. अशा रीतीनं तुमचा हा सराव संच 16 या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर पुढचा अभ्यासक्रम आपण पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.